जय माता दी. आपलं स्वागत आहे ॲस्ट्रो अभिराज चॅनलवर. नवरात्री म्हणजे देवीला आमंत्रण देण्याचे दिवस. या दिवसाची सुरुवात होते घट स्थापनाने. पण अनेकांना प्रश्न पडतो, घट कुठे ठेवायचे, कोणत्या दिशेला, कोणते नियम पाळायचे? आज आपण वास्तुशास्त्रानुसार याचे सविस्तर विचार करूया. वास्तुशास्त्रात प्रत्येक दिशेचं एक महत्त्व आहे. घट कुठे ठेवावे हे जाणून घेऊया. ईशान्य दिशा, नॉर्थ ईस्ट, हिलाच ईशान्य कोपरा किंवा देवस्थान कोपरा म्हणतात. ही दिशा पवित्र आणि देवतांचे प्रतीक आहे. घट स्थापनेसाठी हीच सर्वात शुभ दिशा मानली जाते. पूर्व दिशा, जर ईशान्य उपलब्ध नसेल तर दुसरा पर्याय म्हणजे पूर्व दिशा. ही दिशा ज्ञान, तेज आणि सूर्योदयाची दिशा आहे. इथे घट ठेवले तर घरात सकारात्मक ऊर्जा वाढते. उत्तर दिशा, नॉर्थ, तिसरा पर्याय उत्तर दिशा आहे. ही दिशा धन आणि समृद्धीची आहे. घट या दिशेला ठेवले तर लक्ष्मी प्राप्ती होते. टाळायच्या चुका, पश्चिम किंवा दक्षिण दिशेला घट ठेवू नये. घराच्या मध्यभागी ब्रह्मस्थान घट ठेवणे टाळा. घट नेहमी स्वच्छ जागेवर, उंच पाटावर किंवा चौकीवर ठेवावे. चौकीवर लाल किंवा पिवळं वस्त्र अंथरून त्यावर स्वस्तिक, ओम किंवा श्रीयंत्र काढावे. कलशात गंगाजल किंवा स्वच्छ पाणी भरावे. कलशावर आंब्याची पाने ठेवून वर नारळ ठेवावे. नारळावर लाल चुनरी, हळद कुंकू लावावे. घटाजवळ नेहमी दिवा लावा. दिव्याची ज्योत पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून ठेवावी. शक्यतो तुपाचा दिवा लावा. नऊ दिवस अखंड ज्योत ठेवली तर घरात देवीची शक्ती कायम राहते. नवरात्रीत दररोज एक छोटासा उपाय केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. पहिला दिवस घर स्वच्छ करून दरवाजाला तोरण लावा. दुसरा दिवस घटाजवळ तुळशीचे रोप ठेवा. तिसरा दिवस लाल फूल देवीला अर्पण करा. चौथा दिवस घटाजवळ घंटा वाजवा. पाचवा दिवस घरात शंखनाद करा. सहावा दिवस देवीला दूध किंवा गोड नैवेद्य द्या. सातवा दिवस घरच्या कोपऱ्यात गंगाजल शिंपडा. आठवा दिवस कन्या पूजनासाठी जागा स्वच्छ करा. नववा दिवस घटाजवळ आरती करून प्रसाद वाटा. घट स्थापना केल्यानंतर घटाजवळ जोडे पादत्राणे ठेवू नयेत. घटाच्या दिशेला घाण किंवा कचरा ठेवू नयेत. टी व्ही, फ्रीज किंवा इलेक्ट्रॉनिक वस्तूजवळ घट ठेवणे टाळा. घटाजवळ वादविवाद किंवा नकारात्मक बोलणं टाळा. म्हणून मित्रांनो, नवरात्रीत घटस्थापना फक्त एक परंपरा नाही तर वास्तुशास्त्रानुसार ऊर्जा संतुलनाचं साधन आहे. योग्य दिशेला घट ठेवले तर घरात शांती, सुख आणि समृद्धी टिकते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि अजून वास्तू टिप्ससाठी ॲस्ट्रो अभिराजला सबस्क्राईब करा. जय माता दी.